अ, मित्रांनो, मी आहे सध्या कोडाईकनालमधील सगळ्यात घनदाट जंगलात. तुम्ही बघू शकता, तिकडून काय दिसणार नाही तुम्हाला. मी जंगलाच्या जवळच आहे, एकदम जवळ आहे. आणि इथं आत्ता त्यांनी आम्हाला एक हा हा जो प्लांट आहे, हा जो ट्री आहे, ह्या ट्रीचं जे पत्ता आहे ते सेम निंबूसारखं, आपलं लिंबूसारखं वास येतोय. या प्लांटमुळे या कोडाईकनालमध्ये एक पण डास नाही, एक पण डास नाही. जगातील असं एकमेव ठिकाण असेल की जिथं डास नाही, असं तो आपले गाईड सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ऑस्ट्रेलियाहून पक्षी इथं ब्रीडिंग करायला येतात, म्हणजे त्यांना ही एन्व्हायरमेंट पोषक आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त इथे जे मी उभा आहे तिथं एक मोठा ट्री आहे. ते किती वर्षाचं माहिती आहे? ते पाचशे वर्षाचं, पाचशे तीस वर्षाचा ट्री इथं अजूनही आहे, खडा आहे, जागृत आहे. आणि तो ट्री कुठला आहे तर ते आहे जांभळाचं ट्री. तो जांभळाचं ट्री पाचशे तीस वर्ष झालं अजून इथं आहे. तर ही जंगल एवढी महत्त्वाची आहे, एवढी महत्त्वाची आहे. तर मी एक डायलॉग सांगतो यासाठी, if the forest is rich the country is rich. ते इथून तुम्हाला दिसेल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला मी अवश्य आवर्जून सांगेन, कधीही तुम्हाला भेट टाईम भेटेल, कधीही तुम्हाला टाईम भेटेल, नक्की कोडाईकनाल तमिळनाडूला भेट द्या आणि या जंगलला भेट द्या आणि आपलं आयुष्य आणि आपलं लाईफ अतिशय एन्जॉय हॅपीमध्ये जगा मित्रांनो. आणि या या निसर्गरम्य या स्वर्गाचा तुम्ही आनंद घ्या. मी या स्वर्गाचा आनंद आज घेतलेला आहे. अतिशय धन्य झालो मी इथे येऊन. मला अतिशय बरं वाटलं, अतिशय हॅप्पी आहे, खुश आहे. पण नेक्स्ट टाइम मला शंभर टक्के तुम्ही या आणि भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.